Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
सन्माननीय तटकरे साहेब या ठिकाणी आपल्या समोर आहेत.
दोन जिल्ह्याला आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली NDAमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतल्यावर एकेकाळचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे जिल्ह्यात अतिशय उत्स्फूर्तपणाने आज ग्रामीण कार्यकर्त्यांचा जो मेळावा या ठिकाणी होतो आहे, याला संबोधित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचा आशास्थान आदरणीय अजितदादा पवार, विधिमंडळातील माझे सहकारी श्री दौलतरावजी दरोडा, प्रमोदजी हिंदुराव, आनंदजी परांजपे, नजीबजी मुल्ला, सूरज चव्हाण, ज्यांच्या कुशल नेतृत्वाखाली या मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलं गेलं, ते ठाणा ग्रामीणचे अध्यक्ष माझे सहकारी श्री भरतजी गोंधळे, सोनिया धामी मॅडम, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या हिंदी भाषिक सेलचे अध्यक्ष पारसनाथ तिवारी, मायाताई कटारिया, तारमळे मॅडम, किसनराव तारमळे, सर्व सन्माननीय व्यासपीठ, बाळासाहेब कोर, राजाभाऊ सासे, रमेश हनुमंते, जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातील उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सर्व सहकारी, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, 25 वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना या सगळ्या महाराष्ट्रामध्ये झाली. एकेकाळी एकत्रित काँग्रेस असताना या जिल्ह्याचं नेतृत्व स्वर्गीय शांताराम घोलप साहेबांनी केलं होतं. सोनुभाऊ बसवंत, पाशे देशमुख, वसईच्या परिसरामध्ये काम करणारे हरिभाऊ वर्तक, या साऱ्या नेतृत्वाने सामाजिक घडण या साऱ्या जिल्ह्याची अतिशय उत्तम पद्धतीने त्या कालावधीमध्ये केली होती. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या नंतर उभा राहिलेला महाराष्ट्र स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली, सुसंस्कृत नेतृत्वाखाली महाराष्ट्राची उभारणी त्या कालावधीमध्ये झाली. अशा वेळेला शहरीकरणाच्या उंबरठ्यावरती असलेल्या प्रचंड प्रमाणावरती औद्योगिकरण सुरू असलेल्या या ठाणे जिल्ह्याचं समंजसपणाचं नेतृत्व घोलप साहेबांसारख्या एका धुरंधर नेतृत्वाने त्या कालावधीमध्ये केलं. माझा जिल्हा शेजारचा जिल्हा आहे, त्यामुळे घोलप साहेबांचं कुणबी समाजातलं पुरता सीमित नेतृत्व नव्हतं, तर बहुजन समाजाला आकृष्ट करत सर्व समाज एका झेंड्याखाली कसा येईल, एका विचारातले कसा येईल, या दृष्टिकोनातून प्रयत्न त्या कालावधीमध्ये या सर्वस्पर्शी नेतृत्वाच्या माध्यमातून झाले. आणि ज्याचा उल्लेख भारतजींनी या ठिकाणी केला, गोंधळजींनी केला, प्रमोदजींनी या ठिकाणी केला. आता अलीकडच्या कालावधीमध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणावरती नागरिकरण वाढलं. 6 महानगरपालिका या जिल्ह्यामध्ये आहेत. ठाणा ग्रामीणचं अस्तित्व वेगळं त्या ठिकाणी आहे. नवी मुंबईसारखं एक शहर मधल्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी वसलं गेलं. स्वाभाविकपणाने नागरीकरणाचा एक टप्पा ओलांडला गेल्याच्या नंतर, प्रचंड प्रमाणावरती औद्योगिकरणाचा टप्पा ओलांडल्याच्या नंतर या जिल्ह्याचे वेगवेगळे प्रश्न त्या ठिकाणी त्यानिमित्ताने निर्माण झाले. या जिल्ह्यामध्ये मला अनेक वेळा त्यानिमित्ताने येण्याची संधी मिळाली. एकत्रित काँग्रेसमध्ये असताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मंत्री म्हणून सुद्धा या जिल्ह्यामध्ये येण्याची संधी मिळाली. पण आज 3 जुलैचा ऐतिहासिक दादांच्या 2 जुलैच्या निर्णयाच्या नंतर पहिल्या प्रथम ज्यावेळेला ग्रामीण भागामध्ये आम्ही आज येतो आहे, एकही मोठा राज्य पातळीवरचा नेता आज या ठिकाणी जरी नसला तरी त्या नेत्यांच्यापेक्षा सर्वदूर ताकद तुम्ही सर्व बहादर कार्यकर्त्यांनी दाखवत एक अभूतपूर्व मेळावा या ठिकाणी भरवला. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी आपल्या सर्वांचा मनापासून या ठिकाणी आभार मानू इच्छितो. <clears throat> ठाण्याच्या वेशीपासून सुरू झालेलं स्वागत, ठिकठिकाणचा उत्स्फूर्त प्रतिसाद, अनेक आजी माजी नगरसेवकांनी उत्कृष्टपणाने दिलेली दाद, महिलांचा त्याच्यामध्ये असलेला सहभाग, ज्या नेतृत्वाच्या पाठीमागे ठामपणाने उभं राहण्याचं आम्ही सर्वांनी म्हणून ठरवलं. NDA सहभागी होत असताना सामूहिकरित्या त्या ठिकाणी निर्णय घेतला. हा देश, हा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोकशाही मानणारा पक्ष आहे आणि त्याच्यामुळे दादांच्या नेतृत्वाखाली या बहुजनांच्या हितासाठी हा निर्णय घेतल्याच्या नंतर अनेक वेळा टीका टिप्पणीला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. आम्ही धर्मनिरपेक्ष विचार, शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता याच्यापासून जराही फारकत न घेता महाराष्ट्राला अधिक प्रगतीपथावरती न्यायचं असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघ राज्याच्या कल्पनेमध्ये देश आणि राज्य ही दोन्ही सरकार एका विचाराची असतील तर राज्याच्या प्रगतीला त्याचा मोठ्या प्रमाणावरती हातभार लागतो. या विचारसरणीने या सत्तेमध्ये सहभागी होण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली झालेली प्रगती आज देश त्या ठिकाणी अनुभवत आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती देशाचं उंचावलेलं नाव आज देशातली आज 130 कोटी जनता त्या ठिकाणी अनुभवत आहे. महाराष्ट्राच्या सुसंस्कृत विचाराचा पाया स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या कालावधीमध्ये रचला तो कालखंड 60 वर्षापूर्वीचा आणि आताचा कालखंड कृषी औद्योगिक रचनेच्या पायाभर होतीच या राज्यामध्ये असलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे ठामपणाने उभं राहावं. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांची सांगड घालत या राज्यातल्या बळीराजा पाठीमागे खूप पद्धतीची ताकद उभी करावी या हेतूनीच अजितदादांनी तो निर्णय घेतला. आणि आज दादा मला या गोष्टीचं समाधान वाटत आहे की ठाणे जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने स्वागत होईल याच्याबद्दलची शंका माझ्यामध्ये आज निर्माण झालेली असताना या सर्व मंडळावर बसलेल्या सहकाऱ्यांनी आणि समोर असलेल्या माझ्या जनतेने एक उत्स्फूर्तपणाने ताकद दाखवत महाराष्ट्राचं नेतृत्व अजित दादाच करू शकतात याच्यावरती उत्तम म्हणजे शिक्कामोर्तब करून दाखवलं, त्याचा मी अभिमानपूर्वक उल्लेख या निमित्ताने करू इच्छितो आहे. टीका टिप्पणी करण्याचा लोकशाहीमध्ये जरूर प्रत्येकाला अधिकार राहू शकतो. अनेक वेळा या विषयावरती बोलत आलो. या राज्यामध्ये गेले 25 वर्ष पक्ष उभा राहत असतानाच अजित दादाने केलेली मेहनत, सकाळी 6 वाजल्यापासून तर रात्री 12 वाजेपर्यंत कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभी केलेली शक्ती, विलक्षण पद्धतीची इच्छाशक्ती आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याची बांधिलकी मनामध्ये ठेवत उद्या 25 वर्षामध्ये आपल्या परिसरामध्ये काय पाहिजे आहे याची दूरदृष्टी असलेले नेता, त्याचं नाव आहे अजित पवार. आणि म्हणूनच हा धाडसी निर्णय घेतल्याच्या नंतर 53 पैकी 43 आमदारांचं पाठबळ आज दादा तुमच्या पाठीमागे उभं राहिलं, त्याचा आज आम्हाला सर्वांना समाधान त्या ठिकाणी वाटत आहे. कुणीतरी वाचाळवीर नेहमीच बोलत असतात, वेडावाकडं तोंड करत टीव्हीवरती येण्यासाठी जे काय आज त्या ठिकाणी प्रसिद्ध आहेत. PhD जर का आनंद आणि नजीब कोणाला द्यायची झाली तर खोटारडेपणावरती PhD जर का लिहायला सांगितली तर ती PhDची डॉक्टरेट कोणाला मिळेल हे सांगण्यासाठी कोणाचं नाव घेण्याची मला त्या ठिकाणी आवश्यकता नाही. त्यांनी सांगितलं की 2019 सालामध्ये अजितदादांना पुन्हा मुख्यमंत्री केलं, ही आमची चूक झाली. दादांना 19 सालामध्ये मुख्यमंत्री केलं गेलं नसतं तर ते सरकार फार दिवस टिकलं नसतं. आज जाहीररित्या माझ्यासारखा प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करू इच्छितो आहे. दादांनी घेतलेल्या निर्णयाच्या पाठीमागे उभं राहण्याची ताकद विधिमंडळाच्या आमदारांनी जशी दाखवली, देशामधल्या नागालँडच्या सर्व आमदारांनी दाखवली, झारखंडच्या आमदारांनी दाखवली, याचा अर्थ हे सर्वस्पर्शी नेतृत्व NDAच्या माध्यमातून महाराष्ट्राला विकसित करण्यासाठी पूर्णपणाने पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी काम करेल असा विश्वास जनमानसाच्या मनामध्ये निर्माण झाला. पण एक बदललेलं चित्र तुम्ही आम्ही त्या ठिकाणी पाहू शकतो. मला याची जाणीव आहे प्रमोदजी, भरतजी, मला या गोष्टीची गोंधळची जाणीव आहे की या जिल्ह्याकडे अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. कार्यकर्ता दादांच्या विचाराशी ठाम राहिला, महिला भगिनींची शक्ती दादांच्या विचाराशी त्या ठिकाणी ठाम आहे. अशा वेळेला या जिल्ह्यामध्ये सुद्धा सत्तेचं स्थान उभं करण्यासाठी वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून ताकद आणि शक्ती निर्माण करण्याची आवश्यकता ही पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी राहील. दौलतराव दरोडा, तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो की दादांनी एक निर्णय घेतल्याच्या नंतर या जिल्ह्यातला एक बहादर आमदार त्या ठिकाणी निघाला की त्यांनी दादांच्या निर्णयाचं समर्थन करत या निर्णयाच्या सोबत साबोर राहण्याची त्यांनी अतिशय उत्तम पैकी कर्तबगारी दाखवली. तुमचं सुद्धा दौलतरावजी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करू इच्छितो आहे. वैचारिक लढाई लढायची असते.
वैचारिक लढाईतून कार्यकर्ता घडत असतो. समाज परिवर्तनाची दिशा त्या ठिकाणी त्यानिमित्ताने मिळत असते. आजही गेल्या 6 महिन्यामध्ये महाराष्ट्र सरकारने घेतलेले निर्णय, राज्यातलं चौथं महिला धोरण त्या ठिकाणी आज मांडलं गेलं आहे. अभिमान वाटतो, केवळ मुलगी म्हणून नव्हे, केवळ अजितदादांच्यामुळे संधी मिळालेल्या अदितीने दादांच्या मार्गदर्शनाखाली, देवेंद्रच्या मार्गदर्शनाखाली, एकनाथरावच्या मार्गदर्शनाखाली आज चौथं महिला धोरण त्या ठिकाणी केलंय. समस्त नारी शक्तीची ताकद एक जोरकस पद्धतीने उभी राहण्याचं काम महाराष्ट्रामध्ये उभा करण्याच्या दृष्टिकोनातून महायुतीचं सरकार त्या ठिकाणी कटिबद्ध आहे. अशा वेळेला या सरकारच्या विविध योजनांचा फायदा घेणं, दादांचा सर्वस्पर्शी नेतृत्व तळागाळामध्ये अधिक मजबूत करणं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 45+ ही भूमिका घेऊन आपण जे काय काम करतो आहोत त्याच्या पाठीमागे जनमानस उभा करण्याची भूमिका घेणं, धर्मनिरपेक्ष विचारधारा आणि शाहू फुले आंबेडकरांच्या या सामाजिक समतेच्या कक्षेच्या बाहेर न जाता या विचारधारेला बळ देण्याचं काम आपण नक्कीच त्या ठिकाणी करू शकतो आहोत. या जिल्ह्यातले वेगवेगळे प्रश्न आहेत, ग्रामीण भागातले सुद्धा वेगवेगळे प्रश्न राहू शकतात. 6 महानगरपालिका असताना MMA सारखं एक मोठं प्राधिकरण या सगळ्या जिल्ह्यांच्या बहुतांश भागामध्ये त्या ठिकाणी लागू झालेलं आहे. अशा वेळेला सर्वंकष विकासाच्या योजना राबवत असतानाच अनेक गोष्टीची पूर्तता करण्याचं काम हे उद्याच्या कालावधीमध्ये करावं लागेल. दादा, तुम्हाला टीका टिप्पणीला सामोरं जावं लागलं, मलाही त्या कालावधीमध्ये टीका टिप्पणीला सामोरं लागलं. आज या ठिकाणी आमचे पत्रकार मित्र बसलेत. एप्रिल महिन्यापासून ठाणे जिल्ह्यातल्या अनेक महानगरपालिकेमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई उभी राहत असते. अजित दादांनी 15 वर्षापूर्वी या संबंध जिल्ह्यामध्ये अशा धरणांची त्या कालावधीमध्ये उपलब्धी करण्याचा प्रयत्न केला होता. या सगळ्या महानगरमध्ये 24 तास पाण्याची उपलब्ध राहील. वाढत्या नागरिकरणाला, वाढत्या औद्योगिकरणाला, वाढत्या पर्यटन वृद्धीला आवश्यक असणाऱ्या पायाभूत सुविधा करण्याचा दूरदृष्टी निर्णय दादांच्या नेतृत्वाखाली त्या कालावधीमध्ये घेतला गेला. आज पुन्हा एकदा निग्रहाने ते करण्याची आवश्यकता आहे. सत्तेतला सहभाग केवळ सत्तेसाठी त्या ठिकाणी नाही, सत्यासाठी, बहुजनांच्या हितासाठी, व्यापक जनाधारांच्या मनामध्ये असलेल्या कल्पनांचं योग्य पद्धतीने परिवर्तन करण्यासाठी जो निर्णय घेतला त्याच्या पाठीमागे आपली सर्वंकष पैची ताकद उभी राहावी एवढीच भावना आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपल्या सर्वांना आश्वासित करू इच्छितो आहे, भले आज सत्तेमधले आमचा सहभाग नसेल, पण ज्या वेळेला या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून वेगवेगळी महामंडळ असतील, वेगवेगळी शासकीय कमिटी असतील, याच्यामध्ये आपल्याला स्थान देण्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला संधी मिळेल त्यावेळेला या ठाणे जिल्ह्याला झुकतं माप दिलं जाईल असा प्रदेश अध्यक्ष म्हणून आपल्याला सर्वांना या ठिकाणी मी आश्वासित करू इच्छितो आहे. आज नक्कीच त्या ठिकाणी पाहायला मिळालं, सबंध तरुणाई आज या शहराच्या विविध भागांच्या मध्ये रस्त्यावरती उतरली होती. पुण्यनगरीमध्ये दादांचं जे स्वागत झालं, काकणभर त्याच पद्धतीने स्वागत ठाण्याच्या ग्रामीण भागातल्या वेगवेगळ्या शहरामध्ये ज्या पद्धतीने झालं, याचा अर्थ दादा असा आहे, महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागाला तुम्ही भावलेले आहात.
ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य माणसाला तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करत महाराष्ट्राला अधिक गतिमान करावं असं त्याच्या मनातली दुर्दम्य पद्धतीची इच्छाशक्ती आहे, त्याच्यासाठी अधिक व्यापक पद्धतीने काम करण्याची आवश्यकता आहे, ती आपल्यामार्फत केली जाईल एवढा विश्वास आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. अनेक सहकाऱ्यांना पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे, पण आपण सारेजण दादांच्या भाषणासाठी या ठिकाणी उत्सुक झालेले असल्यामुळे मी फारसा वेळ आपला या ठिकाणी घेऊ इच्छित नाही. पुन्हा एकदा या सगळ्या बहादर कार्यकर्त्यांचं, मोठ्या प्रमाणावरती आलेल्या माझ्या सगळ्या महिला भगिनींचं अंतःकरणापासून आभार आणि अभिनंदन या ठिकाणी करून माझे लांबलेले दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.